नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. सौ ललिताताईंची पंतप्रधान नरेंद्र मोदींशी भेट म्हणजे भावसार समाजाला गौरवास्पद. Dhule बस स्थानकातील पोलीस चौकी सुस्त तर चोरटे मस्त. सहविचारी संत आणि महापुरुषांनी भारतभूमीत अवतार घेतला, वेदमूर्ती अविनाश जोशी महाराजांचे प्रतिपादन. डेंग्यूचा डंक छोटा मात्र धोका मोठा, काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. सध्याची तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे, जनजागृती करण्याची आवश्यकता. Dhule लोकसभा मतदारसंघात विकास झालाच नाही, पत्रकार परिषदेत राज चव्हाण यांची माहिती. लाच घेताना रंगेहात पकडलेल्या शुभांगी बनसोडेला 2 दिवस वाढीव पोलीस कोठडी. दिनांक 20 मे रोजी लोकसभा निवडणुकीत कोणतीही सबब न सांगता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करण्यास घराबाहेर निघावे. संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्याचा कर्तव्य म्हणून मतदान करून लोकशाही बळकट करण्यास हातभार लावावा, असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेकडून करण्यात येत आहे. माणूस हा त्याच्या स्वभावाने नसून तर त्याच्या कार्याने ओळखला जातो, याची प्रचिती नाशिक येथील भाजपा कार्यकर्त्या सौ ललिताताई विनोद शेठ भावसार यांच्याकडे पाहून आली आहे. कारण सौ ललिताताई भावसार यांच्या कार्याची प्रशंसा चक्क देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्याने आज ही बाब समस्त भावसार समाजास गौरवाची ठरली आहे. साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी म्हणून आज सौ ललिताताई भावसार यांच्याकडे पाहिले जाते. आई वडिलांच्या घराच्या चार भिंतीमध्ये आपल्या आयुष्याची सुरुवात करणाऱ्या ललिताताईंनी लग्नापूर्वी सामाजिक कार्याची आस धरली होती. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने त्यांनी समाजातील गरीब, गरजू व सर्वसामान्यांच्या हाकेला धावून न्यायाची भूमिका बजावली. त्यांनी सामाजिक कार्याची आस मनाशी बाळगल्यामुळे त्यांना राजकीय क्षेत्रात पदार्पण करण्याची संधी मिळाली.
आज त्यांचा राजकीय वारसा नाशिक शहरासह परिसरात बघावयास मिळतोय. ललिताताई या नंदुरबारच्या भावसार युवा एकताचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत भावसार यांची मोठी बहीण असल्याने त्यांचे कार्य नंदुरबार शहरात कौतुकास्पद ठरतंय. ललिताताई भावसार या भाजपच्या खंबीर कार्यकर्त्या असल्याने त्यांचे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांच्या कार्यास शाबासकी दिली जात आहे. सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होती. याचा योगायोग म्हणून ललिताताई व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घडून आली. तेव्हा पंतप्रधानांनी ललिताताईंच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ललिताताईंची पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेली ही भेट ललिताताईंनाच नव्हे तर नाशिक, नंदुरबार, विशेष बाब म्हणजे धुळ्यातील भावसार समाज बांधवांना गौरवास्पद ठरली आहे, हे मात्र निश्चित. Dhule बस स्थानक आता बस स्थानक नसून चोऱ्यांचं माहेरघर म्हणून ओळखलं जात आहे. या बसस्थानकात दिवसाआड चोरी होत असल्याचं समोर येत असल्यावर देखील संबंधित बसस्थानक प्रशासनाकडून कुठलीच दखल घेतली जात नसल्याचं प्रवासी वर्गाकडून सांगितलं जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. शाळांच्या सुट्ट्यांबरोबर लग्नसराईचा धूमधडाका सुरू असल्याने Dhule मध्यवर्ती बस स्थानकात प्रवाशांची तोबा गर्दी वाढली. त्यामुळे बसमध्ये चढताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेत संधीसाधू चोरटे पाकीट, पर्स, महिलांच्या गळ्यातील सोन्याची चैन, पोत लंपास करीत असल्याच्या घटना समोर येत आहे. Dhule मध्यवर्ती बस स्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असल्याने रोज हजारो बस ये जा करीत असतात. त्यास प्रवाशांची संख्याही मोठी असते. Dhule बस स्थानकात कोणताही अनुचित प्रकार तथा चोऱ्या माऱ्या होऊ नयेत यासाठी बसस्थानकात पोलीस मदत केंद्राची उभारणी करण्यात आली. मात्र सध्या पोलीस चौकीत पोलीस कर्मचारी नसून केवळ रिकाम्या खुर्च्या पाहावयास मिळत आहे. त्यामुळे प्रवासी रिकाम्या पोलीस चौकीला पाहून खंत व्यक्त करत आहे. सध्या तर शाळांना सुट्ट्या आणि लग्न सराई असल्यामुळे बस स्थानकात प्रवाशांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे सराईत चोरटे या गर्दीचा फायदा घेत चोरी करताय. दिवसेंदिवस होणाऱ्या चोऱ्यांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसेंदिवस चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललं तर प्रवासी बसमध्ये नसून खाजगी वाहनाकडे धाव घेतील, याचा परिणाम बस स्थानकाच्या उत्पन्नावर होईल. मात्र महत्त्वाचा मुद्दा असा की बस स्थानकात पोलीस चौकी असून पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती का नाही? बस स्थानकात चोऱ्या होत असल्याच्या बातम्या आपण रोज ऐकतोय, पाहतोय आणि वाचतोय देखील, तरीही प्रशासनाकडून लक्ष का दिले जात नाही? चोरट्यांचा शोध का घेतला जात नाही? असे अनेक मुद्दे सध्या प्रवाशांकडून उपस्थित केले जात आहे. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी सुनील गवळी, सहसंपादक.
सहविचारी संत आणि महापुरुषांनी भारतभूमीत अवतार घेतला. संत, तपस्वी, वारकरी यांच्या महाराष्ट्रभूमीत नैमिषारण्य, 12 ज्योतिर्लिंग आणि 52 शक्तिपीठे अधिष्ठान असल्याने महाराष्ट्रभूमी देशातच नव्हे तर जगात अग्रस्थानी आहे, असे प्रतिपादन नंदुरबार येथे आयोजित भागवत कथेत वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांनी केले. वारकरी संप्रदायाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूर नगरीतील पांडुरंग भवनात खानदेशवासियांतर्फे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ कथा सप्ताह मंगळवारी चौथ्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. शहादा येथील ब्रह्मश्री भागवत सेवा समिती तसेच मुख्य यजमान मनोहर कुलकर्णी, राजेंद्र कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, किशोर पाठक नवापूर, मधुकर भट, पुरुषोत्तम पटेल, अर्जुन चौधरी, श्रीकांत कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, हरीश कुलकर्णी यांच्या सहकार्याने कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. संगीतमय श्रीमद भागवत कथेत पुढे बोलताना वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज म्हणाले की, महाराष्ट्रभूमीत पंढरीचा पांडुरंग, संत नामदेव, संत जनाबाई, शेगावीचे संत गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज, शिर्डीचे साईबाबा याशिवाय छत्रपती शाहू महाराज, फुले, आंबेडकर, टिळक, आगरकर, गोखले यांनी जन्म घेतला असून वारकरी संप्रदायाचं माहेरघर म्हणून पंढरीला ओळखलं जातं. या पावनभूमीत नंदुरबार जिल्हावासियांतर्फे श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे, असे अविनाश जोशी महाराज यांनी सांगितले. शुक्रवार दिनांक 10 मे पासून सुरू झालेल्या श्रीमद भागवत कथेची उद्या गुरुवार दिनांक 16 मे रोजी रिपीट श्रीमद भागवत कथेची गुरुवार दिनांक 16 मे रोजी सांगता झाली. पंढरपूर येथील श्रीमद भागवत कथेसाठी नंदुरबारसह ठाणे, मुंबई, डोंबिवली, पुणे, सुरत, इंदोर येथील भाविक उपस्थित होते. पंढरपूर येथील श्रीमद भागवत कथा सप्ताह श्रवणासाठी नंदुरबारहून उद्योजक आणि राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष मोहिनीराज राजपूत, छाया राजपूत, प्रतापसिंग राजपूत, लक्ष्मी राजपूत, मदन राजपूत, माया राजपूत, राजू पटेल, रंजना पटेल, कोठली, वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे प्रतिनिधी महादेव हिरणवाळे, लिंबडीबाई चौधरी, प्रसाद पटेल, हर्षाली राजपूत तसेच परदेशीपुरा भागातील रघुवंशी महिला भजनी मंडळाच्या महिला सदस्या उपस्थित होत्या. संगीतमय श्रीमद भागवत कथेसाठी हार्मोनियमवर आनंदा मराठे, तबलावादक मुकेश पडोळे, बँजोवादक शिवम राठोड व पौरोहित्य राजेंद्र जोशी हे करीत आहे. हे रिपीट हे करीत होते.
पे इनकी जिह्वा पे, इनकी जिह्वा पे बस राम नाम है। उनके प्रभु श्री राम है, उनको जीवन में क्या फर्क है। आजच्या भागवत कथेला पुण्याहून खास उपस्थित झालेले सुशीलजी मदन हिरालाल राजपूत 501 रुपयाचं दान प्राप्त झालंय. या कथा कार्यक्रमात स्वर्गीय विठ्ठलप्पा हिरणवाळे, आवडाबाई हिरणवाळे यांच्या स्मरणार्थ पत्रकार मित्र महादू हिरणवाळे नंदुरबार यांच्याकडून 251 रुपयाचं दान प्राप्त झालंय. श्री राजूभाई पटेल.
डेंग्यूचा डंक छोटा, मात्र त्यापासून धोका मोठा असून नागरिकांनी सतर्क राहून डेंग्यू आजाराला हद्दपार करण्यासाठी सहकार्य करावं, तसेच आपल्या परिवारासह घरातील सर्व पाण्याचे साठे तपासून घ्यावे, असं आवाहन कासारे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक गोरख पाटील यांनी केले आहे. 16 मे हा राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा केला जात असून डेंग्यूला रोखण्यासाठी नागरिकांनी आठवड्यातून एक दिवस घरातील सर्व पाण्याचे साठे रिकामे करून कोरडा दिवस पाळावा. पाण्याच्या साठ्याचे तळ व कडा घासून पुसून स्वच्छ व कोरडी करावी, जेणेकरून तेथे असलेली डासांची अंडी व अळ्या नष्ट होतील. तसेच नागरिकांनी मच्छरदाणीचा उपयोग करावा, मच्छर अगरबत्ती क्रीमचा वापर करावा, हातपाय झाकले जातील असे अंगभर कपडे वापरावे. तसेच ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने असतील त्या ठिकाणी गप्पी मासे सोडावे. गप्पी मासे हौदात, विहिरीत, डबक्यात सोडावे. मोठे डबके असेल तर ते वाहते करावे. शक्य नसल्यास त्या ठिकाणी गप्पी मासे सोडावे. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र येथे गप्पी मासे पैदास केंद्र असून उपकेंद्र, तालुका स्तरावर व जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय या ठिकाणी गप्पी मासे मोफत मिळतात. उथळ पाणथळ जागी रॉकेल किंवा ऑइल टाकावे. तुंबलेल्या गटारी वाहत्या कराव्यात. कोणताही ताप अंगावर काढू नये. ताप जाण्यासाठी स्वतः किंवा दुकानदारांच्या सांगण्यावरून औषधे घेऊ नये, तर वैद्यकीय सल्ला घ्यावा. प्रसंगी रक्ताची तपासणी करून आवश्यक ते उपचार करावेत, असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्य शासनाने गुटखा बंदीचा निर्णय घेतला आहे, मात्र आज शहरासह परिसरातील टपऱ्यांवर छुप्या पद्धतीने गुटख्याची सर्रासपणे विक्री सुरू आहे. पोलिसांकडून कारवाई केली जात असल्यावरही आज काही टपरी बहादुरांकडून खुलेआम गुटख्याची विक्री केली जात आहे. अशा गुटखा विक्री करणाऱ्यांवर पोलीस खाकीचा वचक बसवावा अशी मागणी केली जात आहे. शासनाने गुटखा बंदी केल्यावर देखील आज शहरासह परिसरातील टपऱ्यांवर गुटख्याची बिनधास्त विक्री सुरू आहे. सध्या तर 10 रुपयाला मिळणारी विमल ही पुडी 12 रुपयाला विकली जात आहे, तर 15 रुपयाला मिळणारी विमल गुटखा ही 30 रुपयाला विकली जात आहे, अशी माहिती गुटखा विकत घेणाऱ्यांकडून दिली जात आहे. तसेच गुटखा बंदी असल्यामुळे काही गुटखा तस्कर दुचाकीवरून गुटखा टपऱ्यांवर पोहोचवण्याचं काम करत आहे. गुटखा शरीरासाठी हानिकारक असून त्यामुळे कॅन्सरचा देखील धोका पोहोचत असतो. सध्या तर गुटख्याला तरुण पिढी जास्तच आहारी गेली आहे.
त्यामुळे देशातील भावी पिढीचं भवितव्य बिघडू नये यासाठी गुटखा बंदी करण्यात आली आहे. मात्र शहरासह परिसरातील टपऱ्यांवर जी गुटखा विक्री सुरू आहे त्यावर बंदी आणावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. Dhule लोकसभा संघात Congress आणि भाजपाकडून म्हणावा तसा विकास झालाच नाही. त्यामुळे 80% गरीब जनता माझ्या बाजूने, त्यामुळे लोकसभेत माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. Dhule लोकसभा मतदारसंघाचा Congress अथवा भाजप पक्षाकडून विकास झालेला नाही. सध्या निवडणुकीच्या रिंगणात असलेले दोन्ही पक्षाचे उमेदवार स्वतःला तुल्यबळ समजतात, परंतु धुळ्याला खासदार आजपर्यंत मिळालाच नाही. खासदार मिळाला असता तर विकासाचा अनुशेष राहिलाच नसता. सत्तेवर जाण्यासाठी मी निवडणूक लढवीत नसल्याचे ते म्हणाले. खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे 10 वर्षापासून लोकप्रतिनिधित्व करीत असले तरी पक्षशिस्तीच्या नावाने त्यांना मतदारसंघातील प्रश्न मांडता आले नाही. संसदेची निर्मिती भारतीय संविधानाने झालेली असल्याने सभागृहात देशात सर्वात आधी विकासापासून वंचित आणि मागासलेल्या मतदारसंघात जनतेची गरिबी दूर करण्यासाठी आणि गोरगरिबांचे प्रश्न व समस्यांची जाण असलेल्या प्रतिनिधींची गरज लक्षात घेऊन मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर प्रामाणिकपणे काम करीत असल्याने माझी उमेदवारी दाखल केली. Dhule लोकसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न भीषण आहे. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. शिंदखेडा, सटाणा येथे पाण्याची व्यवस्था झाली तर MIDC देखील उभ्या राहतील. संदेशभूमी येथे झालेल्या बैठकीला मी उपस्थित होतो. काल ज्या बुद्धिजीवींनी Congress ला पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले ते माझ्यासोबतच आहे. माझ्यामुळे मत विभाजन होणार नाही. 80% गरीब जनता माझ्यासोबत आहे. ते मतदान करतात, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचे चव्हाण यांनी सांगितले.
सभा निवडणुकीसंदर्भामध्ये माझी उमेदवारी कशासाठी याबाबत दोन आणि माझी माझा जाहीरनामा असे दोन अपील मी आपल्यापुढे मांडलेले आहे. या ठिकाणी Dhule लोकसभा निवडणूक लढत असताना माझ्यासमोर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाषजी भामरे आहेत आणि Congress पक्षाकडून शोभाताई बच्छाव हे आहेत.
शोभाताई बच्छाव या Congress च्या माध्यमातून या मतदारसंघाला, Dhule मतदारसंघाला परिचित आहे. धुळ्याच्या जनतेने त्यांना तपासलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुभाषजी भामरे यांना देखील जनतेने तपासलेलं आहे. आणि म्हणून हा जो कामाचा अनुशेष आहे, या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास हा दोन्ही Congress कडून आणि भारतीय जनता पक्षाकडून झाल्यामुळे मी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये गरिबांचं, वंचितांचं, उपेक्षितांचं काम करत असल्यामुळे निवडणूक लढणं हा काही लोकांचा समज आहे. निवडणूक लढणं म्हणजे पैसे कमवणं, निवडणूक लढणं म्हणजे सत्तेवर जाण्यासाठी निवडणूक लढवणं. मी या मताचा नाही. निवडणुकीमध्ये हे मी जे काम करतो आहे, मी एक आंबेडकर, सच्चा आंबेडकरवादी म्हणून गेली 30 वर्ष या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात काम करतो आहे आणि या माध्यमातून जनतेपर्यंत आमचा विचार, समतेचा विचार, मानव कल्याणाचा विचार, राष्ट्राचा कल्याणाचा विचार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे, तो विचार लोकांपर्यंत निवडणुकीच्या माध्यमातून गेला पाहिजे. या उद्देशाने ही माझी खऱ्या अर्थानं ही उमेदवारी आहे. या ठिकाणी दोन पक्षाचे उमेदवार हे तुल्यबळ समजतात, परंतु माझं म्हणणं असं आहे की या Dhule लोकसभेला आतापर्यंत खासदार मिळालाच नाही. जर खासदार मिळाला असता तर हा मानव विकासाचा निर्देशांक जो आहे या Dhule जिल्ह्याचा वाढला असता. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा पण सुटला नाही. समस्याग्रस्त Dhule लोकसभा मतदारसंघ आहे. आता मी लोकांपर्यंत पोहोचलोय. मी ज्या विचारधारेच्या माध्यमातून ओळखला जातो त्या विचारधारेची माणसं ही देखील या मतदारसंघामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारेचा एकमेव माणूस असताना Congress पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांनी सोडून दिलेले जे पिलू आहे, भारतीय संविधान धोक्यात आहे, या विषयावर बुद्धिजीवी म्हणून चर्चा करतायत. हा Congress ने भारतीय जनता पक्षाने दिलेला विषय आहे, परंतु आंबेडकरी जनतेचा, आंबेडकरी नेत्यांचा हा विषय असला पाहिजे होता. देशामध्ये अन्यायग्रस्त पीडित लोकांची संख्या वाढलेली आहे.
मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी Dhule करून करण्यात येत आहे. साक्री येथील पंचायत समिती येथील महिला बाल विकास अधिकारी शुभांगी बनसोडे यांच्यावर लाच प्रकरणी कारवाई करण्यात आली होती. त्या शुभांगी बनसोडेस न्यायालयाने पुनश्च 2 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी ठोठावली आहे, असं माध्यमांमध्ये वृत्त आहे. लाच घेताना रंगेहात पकडलेल्या शुभांगी बनसोडेला 2 दिवस वाढीव पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पिंपळनेर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 143/2024 भ्रप्र अधिक कलम 7 प्रमाणे दिनांक 8 मे 2024 रोजी दाखल गुन्ह्यातील महिला आरोपी लोकसेवक श्रीमती शुभांगी दिलीप बनसोडे वय 38 वर्ष, पद महिला बालविकास प्रकल्प अधिकारी वर्ग 2 यांना सिव्हिल हॉस्पिटल येथून डिस्चार्ज मिळाल्यानंतर नमूद गुन्ह्यात दिनांक 14 मे 2024 रोजी 5:30 वाजता अटक करण्यात आली असून दिनांक 15 मे 2024 रोजी माननीय न्यायालयात हजर केले असता एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली. आज दिनांक 16 मे 2024 रोजी माननीय न्यायालयाने पुनश्च 2 दिवस वाढीव पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आले आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सौ ललिताताईंची पंतप्रधान नरेंद्र मोदींशी भेट म्हणजे भावसार समाजाला गौरवास्पद. Dhule बस स्थानकातील पोलीस चौकी सुस्त तर चोरटे मस्त. सहविचारी संत आणि महापुरुषांनी भारतभूमीत अवतार घेतला, वेदमूर्ती अविनाश जोशी महाराजांचे प्रतिपादन. डेंग्यूचा डंक छोटा मात्र धोका मोठा, काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. सध्याची तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे, जनजागृती करण्याची आवश्यकता. Dhule लोकसभा मतदारसंघात विकास झालाच नाही, पत्रकार परिषदेत राज चव्हाण यांची माहिती. लाच घेताना रंगेहात पकडलेल्या शुभांगी बनसोडेला 2 दिवस वाढीव पोलीस कोठडी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.